सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
त्या त्या प्राप्त परिस्थितीनुसार जे जे काम उभे केले त्यांच्या प्रती आदर व्यक्त करतो व त्याचेच मूर्त स्वरूप म्हणजे आजचा भारतीय जनता पार्टीचा हा भव्य दिव्य मेळावा होत आहे. साहेब, पुरंदरचा विचार करता आज प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यरत आहे. यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे माजी आमदार संजयजी जगताप सर व त्यांचे असंख्य कार्यकर्ते आपल्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये विनंती करतो.
धन्यवाद. आपण अतिशय सुंदर भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये संत सोपानकाका सहकारी बँकेच्या वतीने आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सुंदर असं सोपान देवाच्या नगरीमध्ये आपलं आगमन झाले, त्यामुळे ती मूर्ती प्रदान करून या ठिकाणी हा सत्कार सोहळा होतोय आणि केलेली आहे. कार्यक्रमाला अति उशीर झाल्यामुळे आता कोणीही न बोलता आपण जो सोहळा पाहण्यासाठी सज्ज झालेला आहात तो सोहळा आता डोळ्यात साठवून घ्या. पुरंदर हवेलीचा लाडकं कणखर नेतृत्व माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांचा भारतीय जनता पार्टी होतोय जाहीर प्रवेश. जोरदार टाळ्या. संजयजी जगताप साहेब यांच्या सोबतच हा सत्कार सोहळा आपण सगळेजण पाहताय. सोपानदेवांच्या नगरीमध्ये सोपानदेवांची भूमी आणि सोपानदेवांची सुंदर अशी मूर्ती घेऊन या ठिकाणी ही सोहळा झालेला आहे. माननीय श्री पुरंदरचे भारतीय जनता पार्टीचे नेते बाबासाहेब जाधव यांची ते भारतीय जनता पार्टीचा गळा फुलवत आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ही सुंदर असं चिन्ह संजयजी जगताप यांच्या गळ्यामध्ये अर्पण करतात प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब. या ठिकाणी जाहीर करण्यात आले. आपण व्यासपीठावरती आपला त्यानंतर शेखर कटकेजी आपण देखील सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आमंत्रित करण्यात येत आहे. पुरंदर तालुका युवा काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय श्री रुपेशजी धमाळ.
नमस्कार. खरं म्हणजे आज खूप महत्वाचा दिवस हा तुमच्या माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांच्यासाठी आहे. आपल्या सर्वांचा एकत्रितपणे विचार घेऊन आज आपण सर्वच कैलासवासी चंदूकाकांच्या विचारांबरोबर आणि मागच्या काळामध्ये ज्या परिवाराला सोडून आज आपण खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश करतोय आणि हा करत असताना मी दिलगिरी व्यक्त करतो दोन गोष्टींच्यासाठी. एक तर खरं म्हणजे यायला खूपच उशीर झाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या अनेक सहकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या विचाराने या देशाचे पंतप्रधान, या देशाचे विकास पुरुष आणि खऱ्या अर्थाने 21व्या शतकामध्ये या देशाला केवळ देशापुरतं मर्यादित नाही, केवळ आशिया खंडापुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी महासत्तेच्या दिशेने घेऊन जाणारं नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला विकासाची एक स्वयंपूर्ण, शिस्तीची आणि अतिशय पारदर्शकपणे त्वरित विकासाची दिशा देणारं एक अभ्यासपूर्ण मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांची नव्याने भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली ते आदरणीय रवींद्रदादा चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनीच आपल्या सगळ्यांच्या विचाराने हा निर्णय घेतलाय. माझ्याबरोबर काही आपल्या सहकार्याने केला. खरं म्हणजे जवळपास 3000 प्रवेश आपल्या या ठिकाणी करायचे होते. यादी कमी करून आपण 578 वर आणली, परंतु वेळ कमी आहे, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. आता चव्हाण साहेब म्हटले की कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा ते थांबतील आणि आपण प्रवेश पूर्ण करूया, त्यामुळे मी बोलायला उठलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज मला खरोखर आनंद होतोय, परंतु त्या आनंदाबरोबर मला आपल्या सगळ्यांची आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रदादा चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे प्रदेश सरचिटणीस आदरणीय राजेशजी पांडे साहेब, विक्रमजी पावसकर साहेब, मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मंचकावरचे सर्वच उपस्थित जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय वडले साहेब यांच्या साक्षीने तुम्ही आम्ही सर्वजण सोपान काकांच्या या नगरीमध्ये खऱ्या अर्थाने माऊलींच्या 2 दिवसाच्या मुक्कामाने पावन झालेल्या या पवित्र अशा पालखी तळावरती त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. आणि मला खात्री द्यायची आहे की केवळ संजय जगताप त्या ठिकाणी प्रवेश करत नाहीये, तर पुरंदर तालुक्यातला सहकारातला, पुरंदर तालुक्यातल्या माझ्या ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा, पंचायत समितीमध्ये काम करणारा, जिल्हा परिषदमध्ये काम करणारा, तळागाळापर्यंत काम करणारा, सामाजिक संस्थांमध्ये काम करणारा, शिक्षण संस्थांमध्ये काम करणारा, जिल्हा परिषदमध्ये काम करणारा आणि खऱ्या अर्थाने या पुरंदर हवेलीमधला सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य तरुण, सर्वसामान्य महिला आज आपण जाहीरपणे त्या ठिकाणी नव्याने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतो. आणि त्यासाठी मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी हात वरती करून त्या ठिकाणी संमती दर्शवावी. आज मी आपल्या सगळ्यांचे नम्रपणे आपल्या सगळ्यांना मी खूप खूप आभार मानतो की आपण हा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवला. खरं म्हणजे 10:15 वाजता तुम्ही आला, 11 वाजता ही सभा सुरू झाली आहे.
एक विशेष अशी आठवण करत राहणं की हा देश येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना 2047 पर्यंत जेव्हा देशाला 100 वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण होणार आहे, हा देश महासत्तेकडे घेऊन जाणं, या देशाला परमवैभवाकडे घेऊन जाणं, तुमची आमची सर्वांची जी ही संतांची असणारी भूमी आहे, जी संदेश देते की वसुधैव कुटुंबम ही भूमिका जगापर्यंत पोहोचवणं, या सगळ्या भूमिका आपल्याला पूर्ण जर करायच्या असतील तर तुम्हाला आम्हाला सर्वांना एक विचाराने, एक विश्वासाने आपल्याला सर्वांना 130 कोटी जनतेला एक पाऊल पुढे टाकून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींबरोबर आपल्याला सर्वांना हातात हात घालून चाललं पाहिजे. आणि ही ती वेळ आहे. आज जग भारताकडे पाहण्याचा, आपल्या देशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलायला लागलाय. त्याचं कारणच एक आहे, या देशाला एक चांगलं नेतृत्व हे गेल्या 11 वर्षामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय.
शेतीमध्ये असणारे अनेक बदल असतील, तंत्रज्ञानाची असणारी जोड असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आवश्यक आहे, प्रत्येक देशातील असणारा नागरिक असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, बारा बलुतेदार असेल, या प्रत्येकाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणता कसं येईल यासाठी विशेष प्रयत्न हा केंद्रातलं सरकार आणि राज्यामधलं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार करत आहे. आज ज्या विश्वासाने आपण सर्व इथल्या असणाऱ्या सर्व प्रलंबित विषयांच्या बद्दल मला सांगितलं गेलं आहे. इथे असणाऱ्या अहिल्यादेवींच्या असणारा जो प्रकल्प असेल, संभाजी राजांबद्दल असणारा प्रकल्प असेल आणि जेजुरीचा असणारा इथला असणारा प्रकल्प असेल, या सगळ्या विषयाला विशेष प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार, देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार हे काम करेल हे मी तुम्हाला आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेल्या या पक्षामध्ये आपण सर्वांनी जो आज प्रवेश केला आहे, आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.